Hello friends, good morning. तर ही आहे सुंदर अशा दिवसाची सुंदर अशी सुरुवात. जगदंब जगदंब. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. हा आपला लॉंग व्हिडिओ आहे आणि तुम्हाला माझे व्लॉग्स पाहायला आवडतात का नक्की मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. ॲक्च्युली याला मी असंच हे केलं होतं, पण नंतर मी मग खूप साऱ्या क्लिप्स अशाच काढल्या, म्हणून मग व्हॉइस ओव्हर द्यावा लागत आहे. तर हे पहा, आम्ही चाललो होतो पुण्यामध्ये. आता ना संडे स्पेशल काय होतं ना की गावाकडची लोकं जातात शेतामध्ये फेरफटका मारण्यासाठी, काय काय घेण्यासाठी, आणि आपली शहरातली लोकं असतात ते घरात बसून काय करायचं, बोर होतं, ऑफिसलाही सुट्टी असते, मग अशा वेळी काय करायचं, मग आपण राहिलेले सगळे लोकं जे असतात ज्यांना काही कामधंदा नसतो मग ते जातात मॉलला. तर अशापैकी आम्ही एक होतो की आम्हाला काहीच कामधंदा नव्हता आणि आम्ही जात होतो आज मॉलला असंच रिकामा वेळ टाईम स्पेंड करण्यासाठी. ॲक्च्युली आम्हाला कामं खूप होते घरामध्ये, पण म्हटलं चला थोडीशी शॉपिंग करायची होती. आणि झालं असं की आम्ही ठरवलं आमच्या घराच्या जवळच्या मॉलला जाण्यासाठी, पण आम्ही गेलतो मग वेस्टर्न मॉलला. वेस्टर्न मॉल ॲक्च्युली तो आहे औंधला. आम्हाला सगळेच मॉल जवळ पडतात, पण त्याच्यापैकी जो फिनिक्स मॉल आहे आपला नवीनचा वाकड मिलेनियम फिनिक्स मॉल आहे ना, तो आम्हाला जास्त जवळ आहे. पण आम्ही तिथे न जाता आम्ही ठरवलं की चला आज थोडंसं दूर फिरणं पण होईल, आपण औंधच्या मॉलला जाऊयात. तर त्याला वेस्ट एंड, वेस्टर्न अशा प्रकारची नावं आहेत. त्याप्रकारे आम्हाला हाय स्ट्रीट मॉल जो आहे, ग्रँड हाय स्ट्रीट जो आहे हिंजवडीचा, तोही बरा पडतो फिरण्यासाठी वगैरे शॉपिंगसाठी. पण वेस्ट एंडला सगळंच मिळतं म्हणून मग आम्ही तिकडेच गेलेलो आणि थोडंसं पाहायला पण होतं. मग चला म्हटलं हे पहा. आणि हो, आम्ही जाता जाता मग शेल पेट्रोल पंपावरती गेलतो. तर तुम्ही तुमच्या गाडीमध्ये कुठलं डिझेल किंवा पेट्रोल भरता ते नक्की सांगा. आम्ही तर शेलचंच भरतो आणि शेलचं आहे त्याचं ना क्वालिटी छान असते शेलची ॲक्च्युली, आणि ते लोकं सर्व्हिस पण खूप छान देतात. आणि कसं मग व्यवस्थित सगळं होतं म्हणून शेलचं पेट्रोल डिझेल थोडंसं महाग असतं इतरच्या वेळेपेक्षा, पण त्यांची जी क्वालिटी असते ना त्यांनी गाडी एकदम स्मूथ वगैरे चालते असं आमच्या मिस्टर दिघेंचं म्हणणं आहे. याच्या बाबतीत मला फार माहिती नाही आहे, पण आम्ही नेहमी शेलचंच पेट्रोल डिझेल काय जे असेल ते गाडीमध्ये भरतो. मी नाही सांगणार तुम्हाला आमची गाडी कशावरती आहे ती. आणि त्याचप्रमाणे हे पहा, आता आम्ही जात आहोत आता इकडे हे सगळं टंकी वगैरे सगळी फुल केली. आता ह्याच्या माझी जी लँग्वेज असते ना ती अर्धी ना आमच्या अन्वीच्या भाषेत आहे. आमच्या अन्वी लहानपणापासून जे शब्द बोलती, जे शब्द उचलले तिच्याच भाषेमध्ये. ॲक्च्युली असं करू नये म्हणतात, पण यांनी आमच्या अन्वीला काही हानी पोहोचणार नाही आहे तिच्या भाषेबद्दल आणि आम्हालाही नाही आहे, पण एक फन म्हणून आम्ही तिची भाषा यूज करतो, वापरतो. मग तिच्या भाषेत की आम्ही टंकी फुल केलेली आहे आणि आम्ही आता जात होतो. आणि आमच्या मिस्टर दिघेंचं असं म्हणणं असते की पेट्रोल पंपावरती जास्त कालवा आणि आरडाओरड करायची नाही, का तर मग ते लोकं काटा मारतात <laughs> असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यांचं कितपत ते बरोबरही आहे, अगदी चुकीचंही काही नाही. म्हणून आम्ही अगदी शांतपणे असून शांतपणे व्हिडिओ रेकॉर्डिंग केलेला आहे. आता इथे जो माणूस होता ना तो ॲक्च्युली त्याला बोलता येत नाही आहे. मग ते काम करतात की हवा भरण्याचं. पहा, म्हणजे लोकांना काही असू द्यात, लोक कामं करतात. तर अशा प्रकारे मग टंकी फुल करून आम्ही आता निघालो होतो मॉलमध्ये. तर मॉलमध्ये आम्ही काय काय फन केला ते पाहण्यासाठी आमचा हा व्लॉग नक्की पहा. खूप मजा आलेली आहे, मस्ती आलेली आहे व्लॉगमध्ये. खूप आम्ही धमाल केलेली आहे या व्लॉगमध्ये. आणि काय काय शॉपिंग केलेली आहे त्याचा जो व्हिडिओ आहे तेही मी तुम्हाला दाखवेल. कसे आउटलेट्स असतात आणि कोणत्या आउटलेटमधून काय घ्यायचं असतं, कसं रिजनेबल घ्यायचं असतं. खूप जास्त पैशालाही कोणाच्याही हे करायचं नाही, म्हणजे कोणालाही कोणाच्याही खिशाला ताण येईल अशी शॉपिंग नाही करायची. सगळ्यांना कम्फर्टेबल होईल, भलेही नवरा आपला असला तरीही त्याच्याही खिशाला ताण नाही येणार अशा प्रकारची शॉपिंग आपण करायला पाहिजे. आपल्याला परवडेल करेल अशी शॉपिंग आपण नेहमी करायला पाहिजे. आणि आम्ही अशीच शॉपिंग करतो नेहमी. आणि अन्वीने असा शर्ट घातलेला आहे पार्टी क्लबचा आणि तिची खूप जास्त बडबड चालू होती, काय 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 ती इन्फॉर्मेशन देत होती. तर ती इन्फॉर्मेशनही तुम्हाला मी थोडी थोडी ऐकवेल. आणि त्याचबरोबर मग तिचं बरंच काय काय गोष्टी पण चालू होत्या, काय काय इन्फॉर्मेशन ती देत होती. अशा प्रकारे मग ती थोडीफार इन्फॉर्मेशन काय जी असेल ती आपल्याला सांगत होती, असं झालं तसं झालं. आणि तिची ही इन्फॉर्मेशन ऐकून आम्हालाही फार आनंद होतो की आजकालच्या मुलांना म्हणजे आजकालच्या मुलांना किती नॉलेज आहे. आणि हे पहा, आम्ही जात होतो अशा प्रकारे. पहा किती साऱ्या बिल्डिंग्ज वगैरे झाल्या आहेत. आणि हो, पुण्यामध्ये ना खूप नर्सरी पाहायला मिळतील तुम्हाला, जागोजागी इतक्या नर्सरीज पाहायला मिळतील तुम्हाला, खूप नर्सरी पाहायला मिळतील. म्हणजे ग्रीनरीची, झाडांची आवड खूप आहे. मुंबईला आपल्याला एवढी झाडं नाहीत पाहायला मिळत की म्हणजे आहेत, नाही असं नाही, पण शेवटी आपण पुणेकर आणि आपण पुण्याचंच कौतुक करणार, तर असं काही नाही. पण पुण्याला मला जरा जास्त ग्रीनरी वगैरे पाहायला मिळते. आणि आपण एंटर केलं तर असं मॉलमध्ये, आणि मग आपण अशी मॉलमध्ये एंट्री केलेली आहे. हा आहे औंधचा वेस्ट एंड मॉल. तर या मॉलमध्येच एंट्री केल्यानंतर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे आउटलेट्स मिळतात. आणि तुम्ही पाहू शकताय क्रिसमसची तयारी जोरदार चालू आहे. डिसेंबर जसा उगवला आहे ना तशी क्रिसमसची तयारी चालू आहे. पहा सगळीकडे क्रिसमसचं डेकोरेशन आहे, खूप सुंदर सुंदर डेकोरेट केलेलं आहे जागोजागी. म्हणजे अजून पूर्ण डेकोरेशन नाही झालेलं, फायनल डेकोरेशन तर खरंच या मॉलमध्ये पाहण्यासारखं असतं आणि खूप सुंदर असं डेकोरेशन असतं. आणि आता आपण हे एक्सिलेटर आहे, तर कोणाकोणाला एक्सिलेटरची भीती वाटते ती मला नक्की सांगा. तर एक्सिलेटर इथं जरी आपल्याला भीती नसेल वाटत, कॉन्फिडन्स जरी असेल तरी कोणत्याही या गोष्टींचा असतो तो व्यवस्थितच वापर केला पाहिजे आणि काळजीपूर्वकही वापर केलाच पाहिजे याचा. आणि अशा प्रकारे मग जागोजागी वेळोवेळी असं डेकोरेशन केलं तर ठिकठिकाणी. पहा किती सुंदर असं क्रिसमसचं डेकोरेशन केलेलं आहे. आणि अजून बरंचसं डेकोरेशन यांचं बाकी आहे असं मला वाटतं. का तर दरवर्षी ना मी डिसेंबरमध्ये ना 25 डिसेंबरच्या नंतर मी या मॉलमध्ये येते ना, ते पाहे तर जिथं ग्रीन लॉन्स आहे ना, तिथे खूप सुंदर ते असं थीमनी डेकोरेट करतात. मग आता क्रिसमसचं डेकोरेशन त्यांचं मे बी बाकी आहे आणि ते करत आहेत. आणि पहा किती सुंदर आहे. आणि मला असं वाटतं की जेव्हापासून वाकडचा मिलेनियम फिनिक्स जो झालेला आहे ना, तेव्हापासून या मॉलला थोडंसं म्हणजे गर्दी कमी असेल असा माझा अंदाज आहे. तसं आम्हाला ना पवेलियन मॉल खूप आवडतो. आमची शॉपिंग ना पवेलियन मॉलमधून अशी ना फिनिक्स मिलेनियममधून करतो आम्ही, ना वेस्ट एंडमधून करतो. आम्ही शक्यतो पवेलियन मॉल आम्हाला आवडतो. तिथले सगळे आउटलेट्स खूप छान असतात. आणि पण ह्यावेळेस मग जास्त लांब पण नको आणि जास्त जवळ पण नको असं आम्ही या औंधला आलेलो. हे पहा, इथे ही जी जागा आहे ना, स्पेस आहे ना, इथे खूप सुंदर ते आता काहीतरी थीम डेकोरेट करतील, क्रिसमसचीच करतील. जर मी पुन्हा एकदा व्हिजिट केले ना इथे, तर मी तुम्हाला 100% तुमच्यासोबत मी ही गोष्ट शेअर करेल. तुम्हालाही पाहायला आवडेल की खूप सुंदर सुंदर आहे आणि या निमित्ताने तुम्ही व्हिजिट करताना या मॉलला. आता आम्ही जात होतो H&Mला. तर H&Mमध्ये ना अन्वीला क्रिसमसचा मागच्या वेळेस मी शर्ट घेतलेला, तर खूप सुंदर तो शर्ट होता, म्हणून मग ह्यावेळेस मी फर्स्ट टाईम म्हणजे पहिल्यांदा मी तिथेच शिरली. आणि झालं असं की तुम्हाला सांगते की मी H&Mमधून ना सुरुवातीला शर्ट वगैरे पाहून गेले अन्वीला फ्रॉक वगैरे क्रिसमससाठी, फॉर the only for क्रिसमससाठी. पण आहे ना मग मी सगळ्या आउटलेट्समध्ये गेली, पण मग फिरून आम्ही लास्टला इथूनच आम्ही शॉपिंग केलेली आहे. ती शॉपिंगही तुमच्यासोबत मी शेअर करेल, पण ती या व्हिडिओमध्ये नसेल, ती माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये असेल की आम्ही काय शॉपिंग केली या मॉलमधून. आणि ती तुम्हाला फार युजफुल आहे आणि हेल्पफुल आहे. हे पहा, अशा प्रकारचे शूज वगैरे आलेले आहे. जर कोणाला शॉपिंग करायची असेल, H&M थोडासा थोडासा महाग आहे, लाईट लिटल बिट, म्हणजे खूप जास्त नाही, अदर ह्याच्यापेक्षा थोडासा लिटल बिट महाग आहे, बाकी काही नाही. पण कपडे इथे खूप सुंदर मिळतात, खूप छान. मला तर लहान मुलांचे कपडे म्हणजे अन्वीच्या साईजचे कपडे लहानपणापासून खूप आवडतात ह्या आउटलेटमध्ये. त्यानंतर आम्ही आलेलो, हां, हा H&Mच आहे. वरती आलेलो आम्ही, याचे किड सेक्शनमध्ये आलेलो. तर हे पहा, ही फ्रॉक मला खूप आवडली होती, पण ही होती 2000 रुपयाची आणि ना काहीच नाही, तिने एकदाच घातली असती म्हणून मी ही फ्रॉक नाही घेतली. मला आवडलेली ॲक्च्युली, अन्वीला पण आवडली होती, पण अन्वीचे पप्पा म्हटले की ती स्कूलचा युनिफॉर्म वाटते म्हणून मग नाही घेतली. मग तिथून काय घेतलं ना त्या शॉपिंगसाठी माझा तुम्ही नक्की दुसरा व्हिडिओ पहा. तरी पण याच्यामध्ये पण खूप सारे एन्जॉय करण्यासारखं आहे, पाहण्यासारखं आहे. असं नाही की तुम्ही असं म्हणाल की याच्यामध्ये शॉपिंग नाही दाखवत आहेत, मग काय दाखवत आहेत, पण याच्यामध्ये कशी शॉपिंग केली ना त्याचा हा व्हिडिओ आहे. आता इथं आलो आम्ही प्ले एरियामध्ये, थोडासा किड्स झोनमध्ये. तर इथे मग माझं आणि अन्वीचं आमच्या दोघींचंही मन झालं की आपण हे चालवूयात म्हणून. आणि 150 रुपये होती याची फी.
मग आम्ही 150 रुपये देऊन याची फी अशी भरलेली आहे आणि हे चालवलं. इतकी मजा आली हे चालवताना. 6 मिनिटासाठी आहे हे 150 रुपये. आणि त्यानंतर बाटामध्ये आलेलो हे अन्वीला क्रॉक्स घ्यायचे होते म्हणून, पण मागच्या वेळेस पण ह्या बाटामधले हेच क्रॉक्स सेम घेतलेले आहेत. अन्वी मला दाखवते, हे बघ मम्मा, हे क्रॉक्स आहेत. म्हटलं हो. आणि याच्यावरच अन्वी सध्या जी यूज करते ना ते हेच क्रॉक्स आहेत. पण मग ह्यावेळेस आम्ही मॅक्समधून तिला क्रॉक्स घेतले. तर कोणते क्रॉक्स घेतले ना त्यासाठी तुम्ही मला माझा लॉंग व्हिडिओ तुम्हाला पाहायलाच लागणार आहे. आणि हे पहा, अशा प्रकारे बाटाचं इथे शोरूम आहे आणि बाटामध्ये इथे त्यांनी अशा प्रकारे केलेले आहेत. म्हणजे आहे त्यांचे शूज वगैरे, सँडल हर टाईपचे आहे. आणि अशा प्रकारे मग आम्ही पाहत होतो आणि तिची चॉईस करत होती, तिला काही आवडते का नाही आवडते. पण तिला बाटामध्ये काही नाही आवडलं, का तर तिला जो आवडला होता तो क्रॉक्स ऑलरेडी तिने घेतलेला. मग आम्ही गेलो बाहेर, तर ट्रेन पहा, लहान मुलांचं फर्स्ट ऑफ ॲट्रॅक्शन असतं ते. आणि हे पहा, मी आणि अन्वी आम्ही दोघीजणी कसं फन करतो याच्यावरती बसून. इतकी मजा आली, इतकी मजा आली. तुम्ही आलात नाही या मॉलमध्ये तर नक्की हे ट्राय करा. 6 मिनिटासाठी 150 रुपये आहेत, पण खूप मजा येते याच्यामध्ये चालवायला. आणि मी आणि अन्वीने इतकं चालवलं, इतकं फन केलं आम्ही. शेवटी 6 मिनटं संपल्यानंतर मी अन्वीला ढकलत ढकलत नेलं तिथून. इतकं मजा आली ना आम्हाला ते चालवण्यासाठी. आणि अशा प्रकारे फन वगैरे करून, मजा करून हे पहा, आम्ही अशा प्रकारे त्या मॉलच्या पूर्ण त्या फ्लोअरवरती आम्ही फिरत होतो ह्यानी आणि खूप मजा आली. सुरुवातीला मी घाबरली की अन्वी चालवेल का नाही व्यवस्थित, पण अन्वीला माझ्यापेक्षा जास्त कुठल्याही गोष्टीची माहिती आहे. मुलं फोन पाहतात ना, त्याच्यामुळे त्याला हर एक गोष्टीचं त्यांना नॉलेज असतं. जसं प्रत्येक गोष्टीचे ड्रॉबॅक्स असतात तसे पॉझिटिव्ह पॉईंट्सही असतात. आणि मग अन्वी अशी चालवते. मग मी उतरले, अन्वीला म्हटलं तू कर आता एन्जॉय एकटीने. मग अन्वीनं हा एन्जॉय केला मस्तपैकी. मी तिचा व्हिडिओ वगैरे काढत होती. अशा प्रकारे घाबरत नाही आमच्या अन्वी कुठल्याही गोष्टीला, म्हणजे काही असं चालवायला वगैरे फुल ऑन एन्जॉय करते, धमाल करते. आणि अशा प्रकारे मग चालवत होते. आणि तिथं जेवढे सगळेजण चालवत होते सगळेजण एकमेकांना टाटा बाय बाय सगळं काही करत होते आणि मजा मस्ती करत होते. मग हे चालून झाल्यानंतर आम्ही गेलो, मग थोडंसं फिरलो आणखीन. हे पहा, आणि मी चालवते पहा किती छान. आणि तिथं वेगळं ॲक्च्युली आम्हाला घ्यायचं होतं सँटाचं, पण ते सँटाची चार्जिंग संपली होती, म्हणून मग अन्वीने हे purple only for the कलरवरती तिने हे चूज केलं होतं. हे जे काही ती चालवती त्याला काय म्हणतात ते ओन्ली कलरवरती ती चालवते. आणि ट्रेन पण आहे तिथे बसण्यासाठी वगैरे, छान आहेत. आजकाल ट्रेन सगळ्याच मॉलमध्ये असते. त्यानंतर हे पहा, हे स्कूटर वगैरे पण आहे, कार पण आहे. क्रॉसवर्डमध्ये पण आम्ही गेलेलो. त्याच्यानंतर हे बिबा आहे ना, बिबा खूप सुंदर आहे पहा. मी ना ड्रेस घेते अधूनमधून, ट्रॅडिशनल ड्रेस बिबामधून. त्यांचे ड्रेस खूप सुंदर असतात. पैसासारखा पैसा जातो तुमचा. 4000ला 5000ला तुमचा एक टॉप तुम्हाला मिळेल, पण काय तो म्हणजे त्याचं जे लूक असतो ना तो डिफरंट असतो, म्हणजे कोणीही तुम्हाला हे करेल इतका सुंदर असतो. आणि आपण आता मी इथे गेलेली आहे मॅक्समध्ये. आता हे जे मॅक्स आहे ना ते म्हणजे जवळपास सगळ्यांचंच फेवरेट आहे. ज्यांना कुणाला काही नाही पसंत पडलं, ज्यांना स्वस्तात मस्त घ्यायचं आहे, ज्यांना एकदम छान शॉपिंग करायची आहे, त्यांनी नक्कीच मॅक्समध्ये यावं. काहींचा समज असा असतो मॉलमध्ये गेले मग खूप महागडी शॉपिंग करतील, खूप महाग वस्तू असतात. तर ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगते, मॉलमध्ये तुम्ही मॅक्समध्ये व्हिजिट करा. टी शर्ट रेग्युलर यूजला तुमच्या मोठ्यांच्या छोट्यांचे टी शर्ट म्हणा, प्रत्येक गोष्ट तिथं तुम्हाला रिजनेबल किमतीमध्ये मिळेल आणि छान मिळेल. आणि ज्यांना कोणी मुली असतील त्यांना माहीत असेल आपली हाल काय असतात ह्या अशा सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर. का तर आमच्या अन्वीला आहे ना विनाकारण गरज नसताना ह्या गोष्टी ती घेणार म्हणजे घेणार, 2 वेळाच यूज करणार, पण तिला प्रत्येक वेळेस आलं की इथून एक नवीन ही गोष्ट घ्यायचीच असती. गळ्यातलं, कानातलं, ब्रेसलेट, टोप्या असल्या गोष्टी घ्यायच्या म्हणजे घ्यायच्याच असतात त्या. म्हणजे नाही घेतल्या तर मग आपला पूर्ण दिवस काय पूर्ण आठवडा आपला खराब जाईल अशी कंडिशन असते आपल्या घरामध्ये. मग ह्या गोष्टी मग इथून एक पेंडेंट आणि ते मी घेतलेलं आहे. तशी आमची अन्वी फार हट्टी नाही आहे, खूप जास्त हट्ट नाही करत. फक्त ती तिला म्हटलं ना की अन्वी हे महाग आहे नको आपल्याला, तर ती ऐकते. असं नाही की ती खूप मागं लागते आणि मग घ्या घ्या म्हणते. पण आपल्याला पण मग असं वाटतं की ठीक आहे ना रे, काय हरकत आहे, आपल्याला कुठं 10-12 पोरं आहेत का 2-4 पोरं आहेत, आपल्याला एकतर मुलगी आहे आणि हाऊस करायची असती, त्याला काय असतं घ्यायचं सगळं, घाबरायचं नाही, हाऊस तर हाऊस. मग आम्ही घेतो अन्वीला असं खूप वस्तू घेतो, मग तिला पाहिजे ते आम्ही घेत असतो, तिची आम्ही खूप हाऊस करतो. आणि माझ्याकडे ना पूर्ण खूप गोष्टी अन्वीच्या ह्यानी हे झालेल्या आहेत आणि मी घेते, मला आवड आहे. मला ना पहिल्यापासून मुलींची खूप आवड आहे आणि मुलींच्या मग आहे ना त्याच्यामुळे मग लहानपणापासून मी अन्वीला खूप अशा गोष्टींचं हे करते. मलाही स्वतःला खूप क्रेज आहे तिला काय काय गोष्टी घेण्याच्या. मग तिला मी विचारते तुला हे घ्यायचं, हे घ्यायचं, हे घ्यायचं, चल घे. पण ज्या गोष्टी युजफुल आहेत त्याच गोष्टी, अननेसेसरी गोष्टी मी तिला घेत नाहीत. ज्या गोष्टींची खरंच गरज आहे आणि ज्या गोष्टी मला असं वाटतात की तिला आवड आहे त्या गोष्टी घेते. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की मला